नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण नवीन वर्षाची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेकांसाठी संघर्ष, अडचणी आणि मानसिक तणाव घेऊन आले. हे वर्ष मंगळाचे होते, त्यामुळे अनेकांच्या आयुष्यावर त्याचा प्रभाव जाणवला. आता सर्वांना एकच इच्छा आहे, दोन हजार सव्वीस हे वर्ष सुख, समाधान, प्रगती आणि नवीन संधी घेऊन यावे. पण मित्रांनो, फक्त इच्छा असून काही बदल होत नाही. त्यासाठी आपल्याला काही सकारात्मक पावले उचलावी लागतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर ती तुमच्या मेहनतीवरही पाणी फिरू शकते. म्हणूनच नवीन वर्ष सुरू होण्याआधी घरातून काही गोष्टी काढून टाकणे खूप आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्षाच्या आधी कोणत्या पाच वस्तू घरातून नक्की काढून टाकाव्यात. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जुने आणि जीर्ण झालेले बूट, चप्पल. घरात फार काळ जुने, फाटलेली बूट, चप्पल ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि पूर्ण होण्याच्या मार्गावर असलेली कामेही बिघडू शकतात. शक्य असल्यास गरजू व्यक्तीला दान करा किंवा काढून टाका. त्यानंतर बंद पडलेली घड्याळ घरात किंवा खराब घड्याळ ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. हे तुमच्या नशिबाची गती थांबवते आणि आयुष्यात तणाव व अडथळे निर्माण करते. त्यामुळे नवीन वर्षाआधी ते एकतर दुरुस्त करा किंवा त्या घड्याळांना घराबाहेर काढा. तिसरी गोष्ट म्हणजे तुटलेली काच. तुटलेली काच घरात ठेवणे म्हणजेच नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणे. यामुळे घरातील शांतता आणि आनंद भंग होतो. म्हणूनच नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी ती नक्की घरातून काढून टाका. त्यानंतर जी काही सुकलेली झाडे आणि रोपे कुंडीत ठेवलेली असतात, ती सुकलेली झाडे वास्तुदोष निर्माण करतात. ती पुन्हा जिवंत होतील या आशेने ठेवू नका. नवीन वर्षाच्या आधी ती झाडे घरातून बाहेर काढा आणि नवीन रोपे लावा.
त्यानंतर शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाच्या तुटलेल्या मूर्ती किंवा फोटो. आपण बघतो की आपल्या देवाघरात तुटलेल्या मूर्ती किंवा फाटलेले फोटो असतात, मात्र ते आपण तसंच ठेवतो. मात्र ही गोष्ट खूप अशुभ आहे. याचा थेट परिणाम घरातील सदस्यांच्या आयुष्यावर होतो. त्यामुळे आजच ज्या काही आपल्या घरातील मूर्ती किंवा फोटो आहेत खराब झालेली, ते एखाद्या तीर्थक्षेत्रावर ठेवून द्या किंवा अशा वस्तू योग्य पद्धतीने विसर्जित करा. आता मित्रांनो, खूप लोक असं म्हणतात की हे वास्तू वगैरे काही नसतं, सगळं काही मनाचा एक खेळ आहे. पण जरा विचार करा, जेव्हा घर स्वच्छ असतं, अनावश्यक तुटलेल्या नकोशा वस्तू नसतात, तेव्हा मन आपोआप हलकं होतं, बरोबर ना? स्वच्छ घर म्हणजे स्वच्छ विचार, सकारात्मक ऊर्जा आणि कामात लागणारी एक वेगळीच प्रेरणा असते. तुम्हाला माहिती का, आपल्याकडे एक म्हण आहे, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही मित्रांनो, लक्ष्मी म्हणजे शांती, समाधान, आरोग्य आणि प्रगती. म्हणून या गोष्टी अंधश्रद्धा म्हणून न वापरता एक चांगली सवय म्हणून स्वीकारा. नवीन वर्षात घर स्वच्छ ठेवा, मन सकारात्मक ठेवा आणि मेहनत प्रामाणिकपणे ठेवा. मग बघा, दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी चांगलं घेऊन येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.